नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. तर आज आपण मस्त अशी भन्नाट रेसिपी पाहणार आहोत. तर आज आपण काठी रोलची रेसिपी पाहणार आहोत. ह्यामध्ये आपण भरपूर साऱ्या भाज्या वापरलेल्या आहेत, त्यामुळे हा पौष्टिकसुद्धा आहे. आता लवकरच शाळासुद्धा सुरू होणार आहे, त्यामुळे तुम्ही हा मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता. ह्याला आपण थोडासा Chinese ट्विस्ट दिलेला आहे, त्यामुळे लहानांसोबत मोठ्यांनासुद्धा हा काठी रोल आवडणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजून माझ्या सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सर्वप्रथम आपण काठी रोल बनवण्यासाठी त्यासाठी जो बेस किंवा त्याला आपण पराठा किंवा चपाती म्हणू शकतो तो तयार करून घेऊया. तर त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये दोन वाटी मी इथे मैदा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने एक वाटी मोजून बरोबर गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही पूर्ण गव्हाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा पूर्णपणे मैदा वापरायचा असेल तर मैदासुद्धा वापरू शकता. तर आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि याचा मस्त असं चपातीला ज्याप्रमाणे आपण कणिक मळतो अगदी तसंच याचं कणिक आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये तेल वगैरे घालण्याची अजिबात गरज नाही. यात आता थोडं थोडं करून पाणी टाकून घेऊया आणि मस्त असा मऊ आपण पिठाचा गोळा मळून घेऊया. तर मस्त असा पिठाचा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. अजिबात जास्त घट्टही ठेवायचं नाही आणि पातळही नाही, मीडियम असं ज्याप्रमाणे आपण चपातीचं पीठ मळतो अगदी तसंच पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं याला साईडला ठेवून देऊया. तोपर्यंत आपण यासाठी आपल्याला काय काय भाज्या लागणार आहेत त्यासुद्धा पाहून घेऊया. इथं मी भरपूर साऱ्या भाज्या घेतलेल्या आहेत. त्यात घेतलेला आहे गाजर, साधारणतः एक गाजर या ठिकाणी मी घेतलेला आहे. त्यासोबत वाटीभर कोबी घेतलेला आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे, दोन मध्यम आकाराच्या शिमला मिरच्या, घेवडा घेतलेला आहे वाटीभर, त्यासोबतच फ्लॉवर घेतलेले आहे. त्याचीसुद्धा मस्त अशी पातळ काप करून घेतलेले आहे. सर्व भाज्या मी उभ्या कापून घेतलेल्या आहे, तुम्ही आडव्या कापून घेतल्या तरीही चालेल. त्यानंतर इथे मी दोन हिरवी मिरची घेतलेली आहे कापून घेतलेली, लसूण लागणार आहे तो सुद्धा मी थोडासा बारीक कापून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला लागणार आहे अद्रक, साधारणतः दोन दोन चमचेभर इथे मी घेतलेला आहे. आता यामध्ये तुम्हाला ज्या ज्या भाज्या आवडत नाही त्या तुम्ही इथे स्किपसुद्धा करू शकता किंवा तुम्हाला ज्या तुमच्या आवडीच्या भाज्या यामध्ये घालायच्या असेल त्यासुद्धा तुम्ही यामध्ये घालू शकता. त्यानंतर आपल्याला बेसला लावण्यासाठी एक सॉस लागणार आहे, तर तो सॉससुद्धा तयार करून घेऊया. ऑल इन वन सॉस आपण तयार करणार आहोत. तर हा सॉस तुम्ही कुठल्याही बेससाठी वापरू शकता. पिझ्झा बनवणार असाल तर पिझ्झालासुद्धा वापरू शकता. तर एका वाटीने मोजून जो पोहे खाण्याचा जो चमचा आहे त्याने तीन चमचेभर आपल्याला टोमॅटो केचप घ्यायचा आहे आणि सेम चमच्याने आपल्याला तीन चमचेभर एवढे रेड चिली जो सॉस आहे तो सुद्धा टाकायचा आहे. आता त्यातच आपल्याला दोन चमचेभर शेजवान जी चटणी असते ती सुद्धा वापरायची आहे. तर आता ह्यामध्ये तुम्हाला जर दुसरे कुठचे सॉस ॲड करायचे असेल तर ते सुद्धा ॲड करू शकता किंवा हा सॉस तुम्हाला घरी बनवायचा नसेल तर पिझ्झा पास्ता जो सॉस येतो तो सुद्धा तुम्ही त्या बेसला लावू शकता. आता सर्व जिन्नस छान व्यवस्थित मिक्स करायच्या आणि आपला झटपट तयार होणार असा ऑल इन वन सॉस इथं तयार झालेला आहे.
तर आता बेसला लावण्यासाठीचा जो सॉस आहे तो आपला तयार झालेला आहे. लगेचच आता पुढील कृतीकडे वळूया. तर त्यासाठी गॅसवर मी एक जाड तळाची कढाई घेतलेली आहे. त्यामध्ये साधारणतः दोन ते तीन चमचेभर आपल्याला तेल टाकायचं आहे. तेल छान असं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतर बारीक कापलेला जो लसूण आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला जी बारीक कापलेली हिरवी मिरची आणि जे अद्रक आहे ते सुद्धा टाकून घ्यायचं आहे. साधारणतः काही मिनिटांसाठी आपल्याला हे हाय फ्लेमवरती परतवून घ्यायचं आहे. अजिबात लाल करायचं नाही, फक्त थोडासा कच्चेपणाचा वास आपल्याला कमी करायचा आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला कांदा आणि जी शिमला मिरची आहे म्हणजे ढोबळी मिरची आहे ती टाकायची आहे, कारण कांदा आणि ढोबळी मिरचीमध्ये बराचसा उग्र वास असतो, त्यामुळे थोडासा तेलामध्ये आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामधील जो उग्र वास आहे हा कमी होईल आणि इतर भाज्यांना सुद्धा लागणार नाही. आता कांदा आणि शिमला मिरची काही मिनिटांसाठी आपण ही हाय फ्लेमवरती परतवून घेणार आहोत. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला ह्या भाज्या पूर्णपणे शिजवायच्या नाही, तर फक्त हलकासा आपल्याला या तेलामध्ये परतवायचं आहे, म्हणजे ज्या भाज्यांमध्ये जो कच्चेपणाचा वास आहे तो आपल्याला थोडासा कमी करायचा आहे. एवढ्याच प्रमाणामध्ये आपल्याला ह्या भाज्या शिजवायच्या आहे. कांदा ढोबळी मिरची परतल्यानंतर लगेचच बाकीच्या राहिलेल्या भाज्यासुद्धा टाकून घेऊया. फक्त आपल्याला कोबी जी आहे ही सर्वात शेवटी घालायची आहे, कारण कोबी ही लगेचच ह्या भाज्यांमध्ये मऊ होऊन जाईल आणि आपल्याला ह्या भाज्या अजिबात जास्त मऊ करायच्या नाही. एक ते दीड मिनिटे ह्या छान परतवून घ्यायच्या. त्यानंतर ही जी कोबी आहे ही सर्वात शेवटी घालायची आहे आणि ती देखील आपण काही मिनिटांसाठी ह्या भाज्यांमध्ये परतवून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटे ह्या भाज्या शिजवण्यासाठी आपल्याला वेळ लागणार आहे. मोठा गॅस ठेवायचा आणि सतत परतवत आपल्याला एक ते दोन मिनिटे ह्या भाज्या शिजवून घ्यायच्या आहे. यापेक्षा जास्त शिजवायच्या नाही. ज्याप्रमाणे आपण Chinese साठीच्या ज्या भाज्या शिजवतो अगदी तशाच ह्या शिजवायच्या आहे. भाज्या हलक्याशा शिजल्या की लगेचच यामध्ये मी अर्धा चमचाभर एवढी जी काळी मिरीची पावडर आहे ती टाकून घेणार आहे. ती सुद्धा ह्या भाज्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करायची आहे. त्यानंतर बाकीचे राहिलेले जे सॉस आहे ते सुद्धा टाकून घेणार आहे. सेम चमचा घेतलेला आहे पोहे खाण्याचा, त्यानेच मोजून बरोबर आता मी यामध्ये तीन चमचे रेड चिली सॉस, तीन चमचा टोमॅटो केचप आणि तीन चमचेभर आपल्याला यामध्ये शेजवान चटणी घालायची आहे आणि एक चमचा आपल्याला डार्क सोया सॉस टाकायचा आहे. डार्क सोया सॉस आपल्याला कमी प्रमाणात वापरायचा आहे, कारण तो थोडासा जास्त स्ट्रॉंग असतो. आता यामध्ये तुम्हाला बाकीचे जे सॉस आहे त्यांचं जे प्रमाण आहे हे कमी किंवा जास्त ठेवायचं असेल तर ते सुद्धा तुम्ही करू शकता. त्यानंतर एक चमचाभर आपल्याला यामध्ये विनेगर घालायचं आहे. आता बऱ्याच जणांचा प्रश्न असतो विनेगर नसेल तर काय वापरायचं, त्याऐवजी तुम्ही एक चमचाभर लिंबाचा रससुद्धा वापरू शकता. तर आता यामध्ये मी सर्व सॉस आता टाकून घेतलेले आहे आणि सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचे आहे. काही मिनिटांसाठी आपण हे आता हाय फ्लेमवरती मिक्स करायचे आहे. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घ्यायचं आहे. मिठाचं जे प्रमाण आहे हे थोडंसं कमीच ठेवायचं आहे, कारण सॉसमध्ये सुद्धा ऑलरेडी मीठ असतं, त्यामुळे मिठाचं जे प्रमाण आहे ते कमीच ठेवायचं आहे. आता सर्व जिन्नस मोठ्या गॅसवरती एक ते दीड मिनिटासाठी छान असं परतवून घ्यायचं आहे. भाज्या तर ऑलरेडी आपल्या शिजलेल्याच होत्या, फक्त आपल्याला सॉस मिक्स करायचे होते. तर मस्त अशी आपली भाजीसुद्धा तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात पूर्णपणे शिजलेली नाही. लगेचच आता आपण ही काढून घेऊया आणि पुढील प्रोसेसला सुरुवात करूया. तर काठी रोलच्या आतमध्ये जी स्टफिंग आहे त्यासाठीची लागणारी भाजी आपली तयार झालेली आहे. याला तुम्ही फ्रँकीसुद्धा म्हणू शकता. फक्त आपण यामध्ये तुम्हाला पनीर ॲड करायचं असेल तर तुम्ही भाज्यांसोबत पनीरसुद्धा टाकू शकता किंवा मशरूम टाकायचं असेल तर मशरूमसुद्धा टाकू शकता. आता आपलं जे पीठ मळलेलं होतं ते सुद्धा छान असं भिजलेलं आहे. तुम्ही पाहू शकता मस्त असं आपलं जे पीठ आहे ते भिजलेलं आहे. थोडंसं तेल लावून आपण आता काही मिनिटासाठी याला मळून घेऊया. साधारणतः एक ते दोन मिनिटं आपण हा गोळा छान असं तेल लावून मळून घेऊया, जेणेकरून मस्त असा सॉफ्ट आणि मऊ आपलं जे पीठ आहे ते होईल. अगदी चपात्या बनवतो अगदी तशाच आपल्याला चपात्या बनवून घ्यायचा आहे. फक्त आपण हा काठी रोलसाठी यामध्ये मैदा वापरलेला आहे. जर तुम्हाला यामध्ये मैदा वापरायचा नसेल, पूर्णपणे गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर ते सुद्धा वापरू शकता किंवा मुलांना टिफिनमध्ये द्यायचं असेल तर चपातीमध्ये सुद्धा आपण ती भाजी भरून त्यांना देऊ शकतो. अतिशय मस्त लागते. यासोबत आपल्याला कुठल्याही सॉसची किंवा चटणीची सुद्धा आवश्यकता लागत नाही, कारण ऑलरेडी आपण यामध्ये भाजीमध्ये सॉस वापरलेलेच आहेत. आता मस्त अशा आपण आता याच्या चपात्या तयार करून घेऊया. पोळपाटावरती आपल्याला मस्त पातळ ज्याप्रमाणे चपाती लाटतो अगदी तशीच पातळ चपाती लाटून घ्यायची आहे आणि तव्यावरती भाजून घ्यायची आहे. आपण यामध्ये मैदा याकरता वापरलेला आहे की आपला जो बेस आहे हा मस्त असा पांढरा शुभ्र दिसावा यासाठी आपण यामध्ये मैदा वापरलेला आहे. तुम्ही जर फ्रँकी किंवा काठी रोल पाहिला असेल त्याच्या बाहेरचं जे आवरण आहे हे मस्त असं पांढरं शुभ्र असतं. ते आवरण पांढरं शुभ्र होण्याकरता यामध्ये मी मैदा वापरलेला आहे. पुन्हा एकदा सांगते, तुम्हाला मैदा वापरायचा नसेल तर तुम्ही गव्हाचं पीठसुद्धा यामध्ये वापरू शकता. त्यानंतर तवा छान असा तापवून घ्यायचा आहे आणि आपल्याला याला अजिबात जास्त डाग न पाडता मस्त असं तेल लावून ही ही चपाती आपण भाजून घेणार आहोत. बऱ्याच काळापर्यंत ही जी चपाती आहे अगदी मऊ लुसलुशीत तयार होते. तर दोन्ही बाजू छान अशा आपण गव्हाळ गव्हाळ भाजून घ्यायचे आहे, अजिबात कुठलेही जास्त डाग न पाडता. आपली जी चपाती आहे मस्त अशी मऊ लुसलुशीत राहण्यासाठी भरपूर सारं आपल्याला तेल लावायचं आहे किंवा या तेलाऐवजी तुम्हाला बटर वापरायचं असेल तर बटरसुद्धा तुम्ही यावरतून लावू शकता, परंतु मी तेलच लावत आहे. तेलाने सुद्धा आपली जी चपाती आहे मस्त अशी मऊ लुसलुशीत राहते. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता आपली जी चपाती आहे म्हणजे जो बेस आहे तो इथे तयार झालेला आहे आणि वरतून अजिबात जराही काळे डाग आपल्या चपातीला किंवा बेसला पडलेले नाही. तुम्ही पाहू शकता सेम पद्धतीने सर्व चपात्या इथे मी बनवून घेतलेल्या आहे आणि ह्या चपात्या बनवून संध्याकाळपर्यंत जरीही ठेवल्या तरीही ह्या कडक होत नाही, एकदम मऊ लुसलुशीत तयार होतात. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मस्त अशा मऊ आणि लुसलुशीत ह्या चपात्या किंवा आपला जो फ्रँकीसाठीचा जो रोल साठीचा जो बेस आहे हा तयार झालेला आहे. एकदम मऊ राहतात, अगदी संध्याकाळपर्यंत जरी तुम्ही ह्या अशाच ठेवल्या तरीही ह्या कडक होत नाही.
आता आपण जेवढं साहित्य आणि जेवढं पीठ मळलेलं होतं तेवढ्यात साधारणतः पाच ते सहा जणांना पुरेल एवढ्या फ्रँकी आपल्या तयार होणार आहेत. पाच ते सहा जणांसाठीच हे प्रमाण या ठिकाणी मी घेतलेलं आहे. तर आता लगेचच पुढील कृती करूया. जी चपाती आहे म्हणजे जो बेस आहे त्याला आपण तयार करून घेतलेला जो ऑल इन वन सॉस आहे तो लावून घेऊया. तर या ऑल इन वन सॉसऐवजी तुम्ही शेजवान चटणी, नुसता टोमॅटो सॉस किंवा जो काही कुठचा सॉस असेल तो तुम्ही यावरती पसरवून घेऊ शकता. त्यानंतर जी तयार केलेली भाजी आहे तीसुद्धा आपल्याला पसरवून घ्यायची आहे. थोडी थोडी आपल्याला टाकायची आहे जेणेकरून आपला जो रोल आहे रोलच्या बाहेरसुद्धा आली नाही पाहिजे. तर तीन साडेतीन चमचे आपली भाजी यावरती आता मी टाकून घेतलेली आहे. यावरून तुम्हाला इतर कुठचा सॉस टाकायचा असेल तर तो टाकू शकता किंवा नुसतंच असे फोल्ड करून तुम्ही खाऊ शकता. आता मी लगेचच आता याला फोल्ड करून घेणार आहे. अगदी टाईट रोल आपल्याला याचा बांधून घ्यायचा आहे, कारण खाताना सुटू नये यासाठी मस्त असा टाईट रोल आपल्याला ह्या चपातीचा वळून घ्यायचा आहे. आणि आणि ज्याप्रमाणे स्टॉलवरती किंवा हॉटेलमध्ये याला सर्व करतात त्या पेपर नॅपकिनने मस्त असं रॅप करून घ्यायचं आहे आणि हा लगेचच खाण्यासाठी सर्व करायचा आहे. तुम्ही पाहू शकता याची फोल्डिंगसुद्धा अतिशय मस्त अशी आपण करून घेतलेली आहे आणि आपला हा काठी रोल इथे तयार झालेला आहे. अजून एक मी तुम्हाला वळून दाखवते. तर जो चपातीचा बेस आहे त्यावरती मी सॉस लावून घेतलेला आहे. यावरती ग्रीन चटणी लावली तरीही हा भन्नाट लागतो, यासाठी वेगळ्या काही सॉसचीसुद्धा गरज लागत नाही. तर आता भाजीसुद्धा टाकून घेणार आहे आणि वरतून मी पुन्हा एकदा बारीक कापलेला जो कांदा आहे तो टाकून घेणार आहे. कच्चा कांदा या ठिकाणी वापरलेला आहे. तुम्ही काकडी टाकू शकता, कांदा टाकू शकता, गाजर टाकू शकता. तर यावरती मी कांदा आणि जी कोबी आहे तीच टाकलेली आहे आणि मस्त असा याचा टाईट रोल तयार करून घेणार आहे. यावरतून सॉससुद्धा टाकू शकता. तर मी थोडासा टोमॅटो सॉस यावरतून टाकून घेतलेला आहे आणि मस्त असा टाईट रोल याचा मी तयार करून घेणार आहे. हा काठी रोल बनवण्यासाठी थोडीशी मेहनत आहे, पण खायला म्हणाल तर अतिशय भन्नाट लागते. लहानांपासून मोठ्यांना सगळ्यांनाच नक्की आवडणार आहे. तर एकदा तरी ह्या पद्धतीने हा रोल जरूर ट्राय करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंटद्वारे नक्की कळवा. तर सर्व रोल मी या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. मस्त असे रोल बांधून घेतलेले आहे. आता हे तुम्ही सॉसबरोबर खायचे असेल तर तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा विदाऊट सॉससुद्धा हे अतिशय भारी लागतात. मस्त असे रोल मी इथे तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर याला पेपर नॅपकिनने सुद्धा कवर करून घेतलेलं आहे. ज्याप्रमाणे स्टॉलवरती किंवा हॉटेलमध्ये मिळतात अगदी तसेच, उलट त्यापेक्षाही भारी आणि पौष्टिक रोल आपले घरच्या घरीच तयार झालेले आहे. तर बाहेर हॉटेलमध्ये किंवा स्टॉलवरती जाऊन हे महागडे रोल खाण्यापेक्षा तेवढ्याच पैशामध्ये आपण घरच्या घरीच आपण स्वतःही खाऊ आणि आपल्या फॅमिलीलासुद्धा खाऊ घालू शकतो. एवढे मस्त असे हे रोल घरच्या घरीच तयार होतात. तर घरी नक्की ट्राय करून पहा आणि कसे झाले ते मला कमेंटद्वारे कळवायला अजिबात विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.